नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे. ते म्हणजे NEET UG 2025मध्ये आपल्या सर्वांना बोनस मार्क्स काही मिळणार आहेत का? बऱ्याच वेळा परीक्षा झाल्यानंतर म्हणजे एक्झाम झाल्यानंतर लगेच बोनस मार्क्सच्या संदर्भात चर्चा होत असते. आपल्या सर्वांना बोनस कसे मार्क्स मिळू शकतात त्या संदर्भातले नियम मी तुम्हाला सांगितलेले होते. त्यामध्ये जर समजा एकापेक्षा जास्त उत्तर बरोबर असतील तर त्या दोन्ही मार्क दोन्ही जर समजा तुम्ही करेक्ट बबलिंग केलेलं असेल तर तुम्हाला त्याचे मार्क्स मिळू शकतात. परंतु एकापेक्षा दोन उत्तर बरोबर असेल तर तुम्ही ते दोन्ही बरोबर केले तर त्या ठिकाणी तुम्हाला मार्क्स दोन्हीचाही मिळू शकतात. तसंच NEET UG 2025साठी आपल्याला केमिस्ट्रीमधील 45 सेटमधील 63 नंबरचा जो प्रश्न आहे त्याचा 1 आणि 2 हे दोन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर आहेत. त्यांना आपल्याला 1 लिहिलेलं असेल आणि 2 लिहिलेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला 4 मार्क्स मिळणार आहेत. 46 नंबरचा जो सेट आहे त्यातला 56 नंबरचा जो प्रश्न होता त्या ठिकाणी 1 आणि 4 हा ऑप्शन्स बरोबर होता. 47 नंबरचा जो पेपर सेट होता, पेपर कोड होता, त्यामध्ये 58 नंबरचा प्रश्नानुसार 2 आणि 3 नंबरचे उत्तर बरोबर होते. आणि 48 नंबरच्या पेपर कोडमध्ये 51 नंबरचा प्रश्न होता केमिस्ट्रीचा, तो म्हणजे 3 आणि 4 असे उत्तर त्याचे बरोबर होते. या सर्व पेपर सेटमध्ये हे जे दोन उत्तर बरोबर आपण गृहीत धरलेले आहेत, ह्या दोन्ही उत्तरापैकी ज्या विद्यार्थ्यांनी बबलिंग केलेलं आहे त्यांना 4 मार्क्स मिळणार आहेत. म्हणजे परंतु जर समजा हे दोन सोडून इतर दोन केलेलं असेल तर -1 मार्क्स मिळणार आहे. आणि तुम्ही जर समजा हे प्रश्न सोडवलाच नाही तर तुम्हाला एकही प्रश्न मार्क्स मिळणार नाही. अशा प्रकारचे बोनस मार्क्स मात्र ह्यामध्ये मिळणार नाही. कारण NTAचे नियमामध्ये मी तुम्हाला पाठीमागे सांगितलेलं होतं की एक प्रश्नाचं उत्तर बरोबर असलं तर ते एक सोडवलं तर बरोबर 4 मार्क्स मिळतील आणि त्यापैकी 3 उत्तर लिहिले तर चूक झाली तर -1 मार्क मिळेल. नाही सोडवलं तर तुम्हाला नॉन अटेम्प्टेडला एकसुद्धा मार्क्स मिळणार नाही, वजा किंवा काही होणार नाही. एकापेक्षा दोन उत्तरं जर बरोबर असतील तर जे दोन्ही उत्तरं ज्यांनी ज्यांनी बबलिंग केलेलं आहे त्यांना मार्क्स मिळू शकतात. ते सोडून दोन उत्तर ज्यांनी बबलिंग केले त्यांना मार्क्स मिळणार नाही. तिसरा नियम आहे ते म्हणजे एकापेक्षा दोन म्हणजे किंवा 3 उत्तरं जर बरोबर असतील तर तिन्हीपैकी कोणतंही उत्तर बरोबर आलं तर तुम्हाला 4 मार्क्स मिळतील आणि चौथं प्रश्नाचं उत्तर जर लिहिलं तर मात्र तुम्हाला -1 मार्क मिळणार आहे आणि अनअटेम्प्टेड असेल तर काही मार्क्स मिळणार नाहीत. आणि सर्वच प्रश्नांची उत्तरं म्हणजे जवळपास सर्वच प्रश्न बरोबर असतील, म्हणजे सर्वांचे पर्याय जर बरोबर असतील, एका प्रश्नाचं उत्तराचं चारही पर्याय जर बरोबर असतील तर चारीपैकी कोणताही प्रश्न लिहिला तरीसुद्धा तुम्हाला मार्क हा 4 मार्क्स मिळणार आहे.
त्यामुळं मायनसचा प्रश्न येतच नाही. परंतु जर अनअटेम्प्टेड असेल तर मात्र मार्क्स मिळणार नाही. आता यापैकी एक दुसरा ऑप्शन असू शकतो की चारीपैकी एकही उत्तर नाही आहे असं असेल तर मात्र सर्वांना बोनस मार्क्स मिळतो. म्हणजे प्रश्नच चुकीचा असेल, आणि त्याचे जे पर्याय 4 दिलेले आहेत ते 4 जर पर्याय तुम्ही नसतील समजा, म्हणजे पर्याय चुकीचे असतील तर जे अटेम्प्ट करणार आहे त्याला पण बोनस 4 मार्क मिळणार आहेत आणि ज्यांनी अटेम्प्ट केलेलं नाही त्यांनासुद्धा 4 मार्क्स मिळणार, असा बोनस मार्क्सचा रूल असतो. यावर्षी मात्र केमिस्ट्रीमध्ये सर्व चारही सेटचे 2-2 प्रश्न, एका प्रश्नाचं उत्तर 2 आलेले आहेत. या पर्यायापैकी ज्यांचं उत्तर बरोबर असेल त्याला 4 मार्क्स मिळणार आहेत आणि ज्यांनी हे सोडून 2 मार्क्स दुसरे 2 पर्याय निवडलेले आहेत या पर्यायाला मात्र -1 मार्क्स मिळाला आहे. अनअटेम्प्टेड असतील तर मात्र तुम्हाला कसल्याही प्रकारचे मार्क्स मिळणार नाहीत. एकंदरीत बोनस मार्क्स NEET UG 2025च्या संदर्भात <clears throat> ज्या विद्यार्थ्यांना आपल्याकडे शंका क्लिअर झालेल्या आहेत त्यामुळे 100% यावर्षी बोनस मार्क्स फक्त एका प्रश्नाला 2 प्रश्नापैकी दोन्ही पर्यायापैकी एक उत्तर आले तर तुम्हाला 4 मार्क्स मिळणार आहेत. सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये प्रत्येक टप्प्यावरती गायडन्सची सिरीज आपली सुरूच आहे. त्यासाठी आपल्याकडे पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये जर या विद्यार्थ्यांना यायचं असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. बऱ्याच वेळा काही विद्यार्थ्यांमध्ये आमचा पासूनचं अंतर याबद्दल प्रश्नावरती विचारणा केली जाते. तर आपल्या सर्वांना महत्त्वाचा मुद्दा आहे की ऑनलाईन स्वरूपामध्ये कसल्याही प्रकारची अडचण आम्ही येऊ देत नाही. गेल्या वर्षी जवळपास 1,500पेक्षा जास्त विद्यार्थी आपल्याकडे काउन्सिलिंगमध्ये होते आणि 4,500पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झालेलं आहे. त्यामुळं बऱ्यापैकी काही अडचण येत नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांना ऑफिसेस पाहिजे असं म्हणत आहे अशा सर्व 18 ऑफिसेसची यादी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणाऱ्या जे काही ऑफिस इन्चार्ज आहेत त्यांचे पण नंबर दिलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधल्या नाशिक, नागपूर, संभाजीनगर, पुणे, मुंबई, किंबहुना प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी अशा प्रकारचे ऑफिसेस आहेत. या सर्व ऑफिसेससाठी तुम्ही खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता किंबहुना डायरेक्ट आमच्याशी संपर्क करून आम्ही तुम्हाला 100% या संदर्भातल्या डिटेल्स गोष्टी देऊ. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये आवाहन करतो की तुम्ही या आपल्या खालील ऑफिसेसमध्ये जॉईन व्हा किंबहुना ऑनलाईन स्वरूपामध्ये आमच्याकडे जॉईन व्हा. तुम्हाला 100% हा जो काउन्सिलिंगचा मार्ग आहे तो सुकर करण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.